2 दिवसापूर्वीच दिल्लीमध्ये मोठा हल्ला झाला, दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर संपूर्ण देशामधील जितके पण महानगर आहेत, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सगळे हाय अलर्टवर आले होते आणि त्या पार्श्वभूमीवर अतिशय मोठी घटना ही म्हणावी लागेल, कारण बॉम्बस्फोट नुकताच झालेला आहे देशामध्ये, खूप मोठा बॉम्बस्फोट झालेला आहे, 12 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेराज असतील तर सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज तपासले जात आहेत का, त्या संदर्भात काही माहिती येते का?
नक्कीच जर या ठिकाणी पाहायला गेलं तर आता CCTV police आहे, Mumbai Police आहे, ते सध्या चेकिंग करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सर्वप्रथम नागरिकांची देखील इथे काळजी घेतली जात आहे. सगळ्यांना एका साईडला करण्यात आलेला आहे. हा जो परिसर आहे तो सध्या खाली करण्यात आलेला आहे. CCTVचा जो भाग असेल ते सध्या आता मुंबई पोलिसांचं एक पथक आहे, ते CCTV check करताना आपल्याला पाहायला मिळालं. मात्र या ठिकाणी पाहायला गेलं तर पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आता तैनात करण्यात आला आहे. पोलिसांचे इतर तुकडे असतील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जो हा परिसर आहे तो देखील सध्या आता खाली करण्यात आलेला पाहायला मिळाला. मात्र या ठिकाणी अशा प्रकारे गर्दीच्या ठिकाणी बॅग मिळणं हे खूप धक्कादायक आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात CSMT स्थानक हे मध्य रेल्वेचं स्थानक या ठिकाणी सेंट्रल स्थानक असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि या ठिकाणी बस डेपो देखील जवळच आहे. बस डेपोला लागूनच CSMT स्थानक असल्यामुळे या ठिकाणी गर्दी आहे हे मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे ही बॅग आता नक्की या बॅगेमध्ये काय आहे, काय मिळतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता रोहित, तो पाहू शकता की कॅमेरा तुम्ही एक बॉम्ब पथक आहे ते सध्या आता ते बॅगेची निगराणी करत आहे. बॅगेच्या आतमध्ये खोलण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे. मात्र या बॅगेमध्ये काय आहे हे देखील पाहणे आता सध्या गरजेचे ठरणार आहे. पाहायला गेलं तर दिल्ली येथील बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये 12 निष्पाप जणांचा बळी गेला होता. मात्र त्याच्यानंतर मुंबई पोलिसांनी हाय अलर्ट जारी केलं होतं. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर मुंबई पोलिसांनी प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी असेल, चेकिंग असेल हे देखील ठेवलेली होती. मात्र आता त्याच्यानंतर ही बॅग भेटणं हे पूर्णपणे धक्कादायक प्रकार आहे तो समजला जाईल.
मयूर, ही बॅगेची जी तपासणी करतात हे नेमके कोण आहेत? हे बॉम्ब शोधक पथकाचे मेंबर्स आहेत, त्या संदर्भात मला जरा जाणून घ्यायचं होतं.
नक्कीच जर पाहायला गेलं ही काही वेळापूर्वी ही बॅगेची माहिती आहे ती मुंबई पोलिसांना मिळाली. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी मोठं बॉम्ब स्फोटक जो बॉम्ब पथक आहे ते दाखल झालेलं आहे. बॉम्ब जे निगराणी पथक आहे ते देखील 3 त्यांचे कर्मचारी इथे या ठिकाणी झालेले आहे. सध्या पाहायला गेलं या ठिकाणी पाहायला गेलं तर बॅग आता खोलण्याचा प्रयत्न सध्या बॉम्ब पथक सध्या करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
मयूर, आपण पाहतोय, तुम्ही म्हणालात की हे बॉम्ब शोधक पथक आहे, म्हणजेच bomb detection and disposal squad या ठिकाणी काम करतायत. 3 कर्मचारी उपस्थित आहेत, मात्र ते कॉस्ट्युम मध्ये दिसत नाहीयेत.
बॉम्ब शोधतानाचं त्यांचं कॉस्ट्युम असतं स्पेसिफिक, ते दिसत नाहीये.
नक्कीच जर पाहायला गेलं तर कॉस्ट्यूममध्ये नसले जरी ते आता नक्कीच आता पाहायला गेलं तर कॉस्ट्यूममध्ये नसले तरी आता बॅग ओपन करण्यात आलेली आहे. त्याच्या बॅगेतलं आतलं जे सामान आहे ते सध्या आपल्याला काढताना आपल्याला पाहायला मिळतं. इतर कागदपत्र असतील किंवा काही वेगळे त्यांचे कपडे आपल्याला सध्या दिसत आहेत. मात्र आता या बॅगेमध्ये नक्की काय निघतं हे देखील पाहणे आता सध्या गरजेचं ठरणार आहे.
नक्कीच आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो आत्ताची एक्सक्लुझिव्ह दृश्य CSMT station बाहेरची तुम्ही Saam TV च्या स्क्रीनवर पाहू शकतात. नुकतंच दिल्लीमध्ये मोठा बॉम्ब हल्ला झालेला आहे, दहशतवादी हल्ला झालेला आहे, 12 जणांना आपले प्राण गमवावे लागलेत आणि त्या पार्श्वभूमीवर अचानक मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये, आर्थिक राजधानीमध्ये CSMT स्टेशनच्या बाहेर अशी बॅग सापडणं ही खरं तर खूप मोठा हा धोका आपण म्हणू शकतो. आणि ही बॅग आता ओपन करण्यात आली आहे. या बॅगमध्ये नेमकं काय काय सापडतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये तर ही बॅग ओपन करण्यात आली आहे. बॉम्ब शोधक पथकाकडून आधी या बॅगेची चेकिंग करण्यात आली, यामध्ये बॉम्ब आहे का या संदर्भात आधी तपासणी करण्यात आली आणि
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.